अहिल्यानगर शहरातील बोल्हेगाव येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या संकल्पनेतून माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ शिवअभूषण प्रतिकृती चौक सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे अभूषण प्रतिकृतीच्या माध्यमातून छत्रपतींचा इतिहास समाजासमोर आणण्याचं काम माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय. बोल्हेगाव नागापूर उपनगरात विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. आम्ही निवडणुकीपुरते काम करीत नसून पाचही वर्ष जनतेच्या सुखदुःखात सामील होत असतो. नगर शहराच्या विकासाचा रथ हा भगवान जगन्नाथाचा रथ आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य मिळवत रयतेचं राज्य निर्माण केलं आणि त्यांचा पुतळा बसवण्यासाठी आपल्याला परवानगी मिळत नाही ही खेदाची बाब आहे. मात्र पुढील काळात नक्कीच पुतळा बसवण्यासाठी तातडीनं परवानगी मिळेल असं काम आपण करू. आपण समाजाचे प्रश्न सोडवित असल्यामुळे जनतेकडून विकासाच्या अपेक्षा वाढल्यात, त्या पूर्ण करत शहरातील प्रत्येक काम दर्जेदार आणि नियोजनबद्ध केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अभूषण कलाकृती या शिल्पातून समाजाला ऊर्जा व प्रेरणा मिळण्याचं काम होणार आहे. बोल्हेगाव नागपूर या ग्रामीण भागाला माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी विकास कामातून शहरीकरणाचं रूप प्राप्त करून दिलंय. आता चौक सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. आम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी काम करीत असून काही जण खोटे आरोप करून शहराची बदनामी करतायत. भ्रष्टाचार झाला असता तर शहरातील रस्त्यांचं काम दिसलंच नसतं. सकाळचा 10चा भोंगा हा जनतेच्या करमणुकीचा असून तो समाजाच्या कामाचा नाही, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. अहिल्यानगरमधील बोल्हेगाव या ठिकाणी माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या संकल्पनेतून माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ शिवअभूषण प्रतिकृती चौक सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी सभापती कुमारसिंह वाकळे, बबनराव वाकळे, माजी नगरसेवक राजेश कातोरे, किसन भिंगारदिवे, हरिभक्त परायण भिवसेन कोलते, हरिभक्त परायण तुकाराम कातोरे, हरिभक्त परायण राधाकिसन कातोरे, नाथा वाटमोडे, रावसाहेब वाकळे, भाऊसाहेब वाकळे, बाळासाहेब वाकळे, ज्ञानदेव कापडे, मारुती कापडे, कांतीलाल वाकळे, नंदकुमार वाकळे, बाबासाहेब घोगरे, बबन वाकळे, सुभाष वाकळे, अरुण ससे, भाऊसाहेब आढाव, यशवंत परदेशी, तुकाराम आढाव, बाळासाहेब सोनवणे, दिलीप वाकळे, दत्तात्रय वाकळे, गोरख वाटमोडे, राजू देठे, संजय देठे, उत्तम भिंगारदिवे, विलास जाधव, अक्षय दुधाळ, हबीब शेख, महादेव कोकाटे, किसन कोलते, महेश कुलट, भीमा वाकळे, बबन कराळे, आसाराम कराळे, शिवाजी कराळे, रामकिसन बामदळे, बाबासाहेब पाडळे, राजेंद्र वाकळे, सचिन वाकळे, छबुराव वाकळे, एकनाथ वैराळ, इंद्रभान वरपे, जालिंदर बोखारे, गंगाधर मंचरे, अरुण कातोरे, सुनील भालेराव, जीवन पगार, निवृत्ती उंडे, रवी चेमटे, लतीफ बेग, सुरेश आडसूळ, मोहन गाडे, रोहिदास आंबेडकर, शेखर काकाळ, सुनील लोमटे, गणेश कुलट, सागर शिंदे, बाळासाहेब गायकवाड, अरविंद आरखडे, अक्षय आंबेकर, अजय जगताप, अशोक पावले, राजू सय्यद, नवनाथ मदने, शिवाजी वाघ, रूपचंद कळमकर, संपत वाकळे, मच्छिंद्र वाकळे, भैरू आमले, आप्पा आमले, संजय जाधव, संतोष वाटमोडे, शंकर जारकर, सुधाकर ठाणगे, रमेश वाकळे, हरिदास वाटमोडे, पोपट वाटमोडे, मच्छिंद्र कळमकर, राहुल कराळे, मोहन वाकळे, गोरख कोलते, शरफुद्दीन सय्यद, दशरथ वाकळे, रमेश पुंड, विकीशेठ तिवारी, पवन चाफे, नरेंद्र मिसाळ, दिलीप राख, ऋषिकेश कराळे, वैभव शेवाळे, अशोक बहिर, संदीप काळनर, हरिशंकर गिरी, अमृतपाल गिल्ल, मुबारक शेख, धोंडीराम दुतारे, सतीश केदारी आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार देशाला प्रेरणादायी ठरले. त्यांच्या विचारांवरतीच आपण सर्वजण चालत आहोत. त्यांनी शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या विविध योजना आज राज्यकर्ते राबवत आहेत. बोल्हेगाव नागापूर परिसरातील विविध भागांना, रस्त्यांना, कॉलनीला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं नाव देऊन त्यांचे विचार समाजामध्ये रुजविण्याचं काम केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्यामुळेच या भागाच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली आहे. महानगरपालिकेवर प्रशासन येऊन 2 वर्ष झाले, तरी देखील विकासाची कामे आम्हीच करीत आहोत. आम्हाला नगरसेवक नसल्यासारखं वाटतच नाही, कारण आम्ही जनतेच्या विचारांशी बांधील आहोत. जनतेनं सांगितलेलं काम तातडीनं सोडविण्याचं काम आजही आम्ही करीत आहोत, असं वाकळे म्हणाले. बोल्हेगाव या परिसरात सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं राहत असून सर्वांना सोबत घेऊन काम करत असल्यामुळे जनतेचा विश्वास संपादित करू शकलोय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आभूषण कलाकृती निर्माण केली असल्यामुळे त्यांचा इतिहास समाजात रुजविण्याचं काम केलं जाईल. ही कलाकृती सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा टोप, तलवार, ढाल यांची एकत्रित शिवभूषण प्रतिकृती निर्माण केली आहे. त्यामुळे बोल्हेगावच्या वैभवात आणि सौंदर्यीकरणात भर पडल्याची माहिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी दिली.
या शहरामधील नागापूर बोलेगावचं उपनगर असलेल्या या उपनगरामध्ये आज बोल्हेगाव या परिसरामधील आपल्या या प्रमुख चौकामध्ये या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अखंड भारताचे आपल्या सर्वांचं एक दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आभूषण आज या चौकामध्ये स्थापन करण्यात आले आणि त्याचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आत्ताच नुकताच संपन्न झाला आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, संकल्पना, विचारधारा आणि ज्यांच्या विचारातनं ही कलाकृती आज या अहिल्यानगर शहरामध्ये, विशेषतः बोल्हेगावच्या प्रमुख चौकामध्ये जी कलाकृती आज स्थापन झाली, याचे आज कर्ते करिता या आपल्या नागापूर बोल्हेगाव परिसराचे उपनगराचे लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य कुमार भाऊ वाकळे पाटील. तर या संबंध अहिल्यानगर शहरामध्ये वेगवेगळ्या उपनगरांमध्ये विकासाची गंगा केंद्र सरकारच्या माध्यमातून असो किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असो, ही ज्यावेळेला आपण आपल्या अहिल्यानगरच्या कानाकोपऱ्यामध्ये आणत होतो, तर त्यावेळेला एक चांगल्या पद्धतीनं सगळ्या भागातनं आपले जे काही नगरसेवक मंडळी असतील, आपले जे काही मान्यवर विचारवंत मंडळी असतील, या सर्वांच्या विचारातनं, सर्वांच्या प्रयत्नातनं ही विकासाची गंगा आपण नगरच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवली आहे. आणि पोहोचवत असताना आज देखील तो विकासाचा रथ ही कुठली निवडणूक आली गेली तरी तुम्हाला सांगतो, ही विकासाची गंगा, विकासाचा रथ हा कधी थांबलेला नाही आणि तो काय होणार नाही, हे तुम्ही आवाज आला पाहिजे. हा विकासाचा रथ हा भगवान जगन्नाथाचा रथ आहे, त्यामुळे कधी थांबणार नाही. आणि म्हणून हे आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सदैव हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे असणं गरजेचं असतं. आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक हे स्वराज्य निर्माण केलं, हे सातत्याने एक वेगळा संघर्ष या देशामध्ये त्यांना करावा लागला. आणि हा करत असताना आज या भूमीमध्ये, भारताच्या भूमीमध्ये आज त्यांचं, त्यांच्या वंशांचं रक्त सांडलेलं आहे. आणि म्हणून हा देश निर्माण झाला, हे maharashtra निर्माण झाला आणि तुमच्या आमच्यासारखी लोक आज त्यांचं रक्त सांडलं म्हणून आज आपण गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी तुम्हाला सांगतो वास्तव्यास आहोत. म्हणून आपण सांगू शकतो की आज आम्ही इथं राहतोय, आमचं गाव आहे, आमचं शहर आहे, तुमचे वंशवळ तुम्ही सांगू शकता. त्याचं कारण फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो की आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून आज आपल्याला पुतळे बसवता येत नाही. पुतळे बसवायचं म्हटलं तर आपल्याला फार कागदपत्राची पूर्तता आहे. खरं तर हे फार तशी दुर्दैवाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भारतामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtraमध्ये त्यांचा पुतळा बसवायचा म्हटलं तर आपल्याला फार मोठी नियमावली पार करावी लागते. हरकत नाही, भविष्यामध्ये असे अनेक प्रश्न जर सोडवले गेले तर या प्रश्नानंतर आपण याच्याही मागे लागू की हे प्रश्न परवानग्याचा प्रश्न आपला हद्दपार झाला पाहिजे, याच्यावर आपण काम करू, पण त्याला थोडा अवकाश आहे. कारण की काही आपल्याला वळवळ वळवळ थोडासा होत असते कधी कधी, तर ती एकदा थांबली ते आपण तेही थांबून टाकू, पण त्या थोडा वेळ आहे. पण जरी पुतळा बसवता नाही आला तरी आज कुमार भाऊंनी त्यांचा विचार अबाधित राहण्याकरता, या लहान मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अबाधित राहण्याकरता त्यांचे आभूषण या ठिकाणी निर्माण केली. आणि म्हणून ही आभूषणं पाहिली, इथं आपण कुठं दर्शन घेतलं तर आपल्या सर्वांना कुठतरी तो विचार मनामध्ये असतो की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. बरेच लोक आपण पाहतो की त्यांना फार इतिहास माहिती नसतो. आता त्या दिवशी देखील एक कार्यक्रम झाला, तिथंही मी सांगितलं की जयंती उत्सव इतिहास प्रत्येक वेगळा मांडतो, कुणी काही इतिहास सांगत असतो की शिवाजी महाराजांवर हेच होते, तेच होते, अमकच होतं. आता ठीक आहे बाबा, आता काय असतं, आता आम्ही बघतो निवडणुका झाल्यावर सांगत असतात आम्ही इकडं मतदान दिलं, इकडं मतदान दिलं, सगळे सांगत असतात. तसं आता बरेच लोक इतिहासामध्ये देखील तसंच सांगत असतात. पण काय असतं, एकदा ते गाडा चालू झाला की फार काय कोणाला काही नाही म्हणता येत नाही. त्यामुळे आम्ही सांगतो इतिहास कुणी कसाही सांगा, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कुठलंही जर चुकीचं कुणी सांगत असेल तर त्याला नीट करावं देखील आपल्याला लागणार आहे. कारण की आपल्याला बरेच लोक सांगत दिशाभूल करत असतात, ते स्वतःचं काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करायचं असतं, काहीतरी वेगळ्या पद्धतीने सांगायचं असतं. आणि या भारतभूमीमध्ये आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे, इतिहास कुणी जरी काही सांगितला तरी महत्वाचं एकच आहे की दोन पात्र कधी बदलू शकत नाही. एका बाजूने छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या बाजूने कोण होतं? अरे शिवाजी महाराजांच्या विरोधात कोण होतं? तर हे मात्र तुम्हाला सांगतो कधी विसरून चालायचं नाही. इतिहास कुणी कसा सांगा, कुणी कुठून आलं, पण फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांवरती आक्रमण करण्याकरता आले होते. आणि त्यामुळे ती दुसरी बाजू कधी आपण विसरून चालायची नाही. आणि ती बाजू लक्षामध्ये घेऊन आपण कुठेतरी आपल्या प्रत्येक व्यक्तीनं या आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, या अखंडतेला कुठेही तडा जाता कामा नये याची देखील आपण प्रत्येकाने खबरदारी घेतली पाहिजे. विकास काम जसं मी सुरुवातीला सांगितलं की ते कालही चालू होतं, आजही चालू आहे आणि उद्या देखील चालूच राहणार आहे. पण या महाराष्ट्राची अस्मिता, या भारताच्या तिरंग्याचा सन्मान या भारतामध्ये जो व्यक्ती राहत असेल त्याच्याकडनं झालाच पाहिजे. जर त्याच्याकडून सन्मान होत नसेल तर तुम्हाला सांगतो त्या व्यक्तीला या भारतभूमीमध्ये राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी ही बाब आपण राहत असताना आजूबाजूला देखील सांगितली गेली पाहिजे.
चांगल्या पद्धतीनं, चांगल्या विचारधारेनं कुमार भाऊनी या ठिकाणी संपूर्ण आज आपल्याकडं आपल्या सर्वांकरता जरी पुतळा निर्माण करता आला नाही तरी कुठेतरी त्यांची आभूषणं ही आपल्याला सातत्यानं त्यांच्या बलिदानाचं हे आपल्याला कुठेतरी सातत्यानं एक स्मरण करून देतील आणि आपल्या मनामध्ये एक चांगली ऊर्जा त्या प्रत्येक शक्तीच्या विरोधामध्ये जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये चालत आलेल्या शक्ती आहेत, त्या शक्ती ज्या येत आहेत त्या आजही येत आहेत, तर त्या शक्तींच्या विरोधामध्ये आपल्याला कुठेतरी सामना करण्याकरता एक चांगली ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करून देतील आणि एक चांगल्या पद्धतीनं आपल्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या प्रत्येक मायमाऊलीचा आशीर्वाद, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा आशीर्वाद कुमार भाऊ तुमच्या पाठीमागे राहणार आहे. त्याबरोबर विकास कामाला देखील कुठे खंड न पडता आज या नागापूर बोल्हेगावच्या उपनगरामध्ये एवढे कामं झालेत, त्याच धर्तीवरती संपूर्ण शहरामध्ये देखील आज एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम आज आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशीच विकासाची गंगा ही आज आपल्याला सगळ्या प्रभागाच्या माध्यमातून चालू राहणार आहे. त्यामुळं आज एक चांगला कार्यक्रम, उत्तम असा कार्यक्रम आज कुमार भाऊनी चांगल्या विचाराच्या माध्यमातून आज निर्माण केलाय, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. मनापासून कुमार भाऊंचं जे आपल्या कार्यालयाचं नाव आहे ते कार्यालयाचं नाव आहे रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांचं ती राजधानी म्हणून ओळखली जायची आणि त्या रायगडाचं नाव त्यांनी आज ह्या आपल्या कार्यालयाला दिलेलं आहे. आणि रायगडापासून हाकेच्या अंतरावरती आज हे आभूषण या ठिकाणी आज आपल्याला त्यांनी आपल्या परिसरामध्ये आज कुठेतरी आपल्या सर्वांना एक ऊर्जा निर्माण करण्याकरता जो केलाय त्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या या विचाराचं त्या ठिकाणी मी त्यांचं मनापासून त्यांनी ज्या मनामध्ये विचार आले त्या विचाराचं देखील तुम्हाला सांगतो, मी त्यांना मनापासून सलाम करतो.
शिवाजी महाराजांचा आभूषणाचाही कार्यक्रम झालाय आणि ऑफिसला सुद्धा आपल्या जे रायगड म्हणून आपल्याला जे नाव द्यायचं होतं, तर साहेबांशी ज्यावेळेस मी चर्चा केली तर त्यांनी मला त्या रायगडाचं थोडं महत्व समजून सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्या ऑफिसला आपण या ठिकाणी रायगड म्हणून हेच नाव द्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला ज्या महाराजांमुळं, म्हणजे आज जसं सांगतो आपण की आपण श्वास जरी घेतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे घेतोय, किंवा जसं साहेबांनी सांगितलं हे जे आपलं गाव आहे, आपलं नाव आहे, ते सगळं अखंड हिंदुस्थानचे ते आराध्य दैवत आहे. म्हणजे आपलं maharashtraच नाही तर त्यांचा जर इतिहास आपण वाचला तर संपूर्ण भारतामध्ये त्यांचं काम आहे, वेगवेगळ्या माध्यमातून काम आहे. म्हणजे मी आवर्जून सांगतो, शेतकऱ्यांना कर्ज मोफत करा म्हणून आज आपल्याला आंदोलन करावं लागते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या जुन्या काळामध्ये शेतकऱ्याला पेरण्यांसाठी धान्य विकत घेण्यासाठी असन किंवा बैलजोडीसाठी असन किंवा जे शेती मशागत करण्यासाठी अवजारं जे लागतात ती घेण्यासाठी असन, त्या काळामध्ये बिनव्याजी कर्ज ते शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे द्यायचे. म्हणजे जेणेकरून शेतकरी टिकला पाहिजे, आपलं गोरगरीब समाज टिकला पाहिजे.
आणि दिलेल्या कर्जावर प्रत्येक राजा हे प्रजेला कर्ज सुद्धा द्यायचे, पण त्याचं व्याज घ्यायचे. मात्र एक जिवंत उदाहरण आपल्या इथं छत्रपती शिवाजी महाराज असे आहेत ज्यांनी शेतकऱ्यांना मोफत कर्ज दिलं आणि कसल तिची जमीन हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. कारण भारतामध्ये आपण जर प्रत्येक राज्यामध्ये पाहतो की एखाद्या गावात एकच श्रीमंत मनुष्य असतो आणि बाकी सगळं गाव गरीब असतो, पण आपल्या maharashtraमध्ये सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत, सगळे सारखे लोक आहेत. याचं कारण आहे फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनी जमिनी जो कसन ज्याच्यात शेती करायची कुवत आहे तितके ठरवून दिली आणि तेवढी शेती त्याला ठेवता येईल असं एक नियोजन राज्याचं त्यांनी आखलं होतं. म्हणजे वेगवेगळे त्यांचे राज्याचे जर आपण हे धरले, बऱ्याच ठिकाणी त्यांनी नदी उकारण्याचं आसन किंवा काही धरण सुद्धा छोटाले, धरण म्हणण्यापेक्षा बंधारे त्या काळातले छोटाले आज सुद्धा कोल्हापूर भागामध्ये, सातारा भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आज सुद्धा त्यांनी जे बांधलेले किल्ले आहेत समुद्रात असतील, डोंगरावर असतील, आज सुद्धा ते तितक्याच ताकदीने उभे दिसतात. आज इतके वर्ष आपल्या राजाला जाऊन झाले तरी सुद्धा नाव ऐकलं तरी आपल्या अंगावर काटा उठतो. समोरून किती माणसं असतील पण नुसती त्यांच्या नावाची घोषणा दिली तरी अंगामध्ये एक बळ संचारतो. तर ज्यावेळेस ते खरोखर असतील तर त्याच्या सोबत राहणारे सुद्धा लोक किती नशीबवान असतील असं वाटतं. आज उद्घाटनाला आमच्या वडिलांना बोलवत नाही, पण आज काकांच्या स्मरणार्थ आपल्याला हे करायचं होतं म्हणून मी त्यांना बोलवलं. कारण एक प्रेम त्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं पण आहे, आमच्या व्यक्तिगत कुटुंबाचं आहे, त्यांच्यासाठी आम्ही जीव देऊ बी शकतो आणि घेऊ बी शकतो. म्हणजे इतकं त्यांचं आमचं एक कौटुंबिक हे आहे. आम्हाला ते काही वेगळे असं कधी वाटले नाही. आणि आयुष्यभर त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण या आभूषणाची शपथ घेऊन सांगतो, राजकारणात आसन किंवा नसन, पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संग्राम भयांसाठी आपण सगळ्यांनी आणि आम्ही सुद्धा काम करणारे या ठिकाणी शपथ घेतो. आणि पुन्हा एकदा साहेब आपल्या या कार्यक्रमाला आले, त्यांनी आपली या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या बोल्हेगाव नागापूरच्या समस्त नागरिकांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.